सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
आले हो भावे सद्गुरु आणि ते स्मरा बहु गलबला कोणते नका हो करो चिंता वे कुलदेव से ते हृदय एकाग्र चित्त वसा वेदिजा कलशासी सादरसा कुर्या चला मंगलम शुभमंगला सावधान.
वडूज येथील डॉ. चैतन्य व डॉ. श्रुती बारामती येथे विवाह बंधनात. खटाव तालुक्यातील वडूज येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक शिवाजीराव खुडे यांचे नातू व माजी पंचायत समिती सदस्य सौ रंजना खुडे, माजी ग्रामपंचायत सदस्य हनुमंतराव खुडे यांचे सुपुत्र डॉ. चैतन्य व श्री सहदेव वायदंडे राहणार बारामती यांची सुकन्या डॉ. श्रुती यांचा शुभ विवाह बारामती येथील वृंदावन लॉन येथे मोठ्या शाही थाटात संपन्न झाला. सातारा जिल्हा राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष रणजित भैया देशमुख, सीताराम साखर कारखाना चेअरमन शिवाजी कांगुळे, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्या कन्या व राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या नेत्या कोमल साळुंके ढोबळे, माजी जिल्हा परिषद सदस्या प्राध्यापक बंडा गोडसे, बाजार समितीचे माजी सभापती अशोकराव गोडसे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, माजी उपसभापती प्राध्यापक SP Deshmukh, माजी सरपंच अनिलांना गोडसे, अर्जुनराव गोडसे, सोमनाथ येवले, नगरसेवक सचिन माळी, डॉक्टर संतोष गोडसे, माजी सभापती विजयराव काळे, निवृत्त पोलीस अधिकारी अर्जुनराव मोहिते, संजय काळे, विजय शेटे, शशिकांत पाटोळे, सुधीर शहा, जयवंत गोडसे, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, राजेंद्र वायदंडे, आनंदराव पवार, भरताबा घनवट, निलेश काका गोडसे, इम्तियाज नदाफ, उज्ज्वलाताई म्हस्के, सत्यवान कमाणे, अशोकराव काळे, लक्ष्मणराव म्हस्के, डॉक्टर सतीश डोके, रुक्मिणी कांबळे, प्राचार्य JH Jadhav, MR Poddar, Shahaji Godse, Sambhaji Godse, पत्रकार शेखर जाधव, अय्याज मुल्ला, मुन्ना मुल्ला, गोविंदराव जाधव, रघुनाथ मोहिते, नतेश जाधव, प्रकाश तोरणे आदींसह सातारा, पुणे, सोलापूर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून नूतन वधूवरांना शुभ आशीर्वाद दिले. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचलन केले. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील.
ये तेरे हाथों की अंगूठी प्रेम की पहली निशानी बनेगी. एक ना एक दिन ये कहानी बनेगी, तू मेरे सपनों की रानी बनेगी.
धन्यवाद. राहिलेली हलगी लग्न झाल्यावर.
तिलकं ललाटपटले वृक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमोतिकं करतुले वेण्णुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावले गोपस्त्रे विजयतो गोपाल चूडामणि कुर्यात् सदा मंगल शुभमंगल सावधान.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनतेचा पुढारी न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.